Beed citizen live update. कोणत्याही संभाव्य अनुचित घटनेस तातडीनं प्रतिसाद देण्यासाठी व कायद्याच्या रक्षणासाठी तलवाडा पोलीस दल सज्ज आहे. आपत्कालीन परिस्थितीत दंगा काबू पथक आगामी सणानिमित्त रमजान ईद, रामनवमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर तलवाडा पोलीस स्टेशन हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी यासाठी तलवाडा पोलीस स्टेशन यांच्या वतीनं पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पाडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 24 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता दंगा काबू पथकाचं संचलन करण्यात आलेलं आहे. पोलीस स्टेशनपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बस स्थानक, बाजारपेठ रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी दंगा काबू पथकाचं संचालनाद्वारे पोलिसांनी आपली तत्परता सिद्ध करून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके, उपनिरीक्षक स्वप्नील कोळी, उपनिरीक्षक बोडकेसह पोलीस कर्मचारीचा फौज फाटा उपस्थित होता. काय आवाहन केलंय पोलिसांनी पहा. Citizen live अपडेटसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
API Somnath, Talwada police station प्रभारी. सर्व तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील युवकांना जे सोशल मीडियाचा वापर करतात त्यांना बीड पोलिसांमार्फत मी आवाहन करू इच्छितो की आगामी जे सण येऊ घातले आहेत आणि महाराष्ट्राचं जे वातावरण पाहता तुम्ही जो सोशल मीडियाचा वापर करतात तो एकदम चांगल्या कामासाठी, चांगल्या गोष्टीसाठी झाला पाहिजे त्याचा वापर, ना की दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी किंवा मग लोकांची मनं आपल्या पोस्टमुळं, आपल्या आक्षेपार्ह केलेल्या वर्तनामुळं कोणाचे मनं दुखले नाही पाहिजेत. अशा रीतीने आपण सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे की त्यांनी का असा जर चुकीचा सोशल मीडियाचा वापर झाला आपल्याकडून तर त्यात कायदेशीर कारवाई होऊन आपल्याला अटकेला पण सामोरे जावं लागेल. तर मी सर्व तलवाडा हद्दीतील सर्व युवकांना आणि माझा व्हिडिओ जे जे पाहिल, जे जे ऐकेल त्या सर्वांना विनंती करतो की सोशल मीडियावर कोणीही आक्षेपार्ह पोस्ट करू नये की दोन समाजात जातीय तेढ निर्माण होईल. आता आगामी सण जे रमजान ईद आहे, गुढीपाडवा आहे, रामनवमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, तर सर्वांना आगामी सणाच्या व येणाऱ्या जयंतीचा सर्वांना बीड पोलिसांमार्फत मी शुभेच्छा देतो व सोशल मीडियाचा वापर हा चांगल्या कामासाठी करावा, ना की लोकांचे मन दुखावण्यासाठी किंवा भावना भडकावण्यासाठी कोणीही सोशल मीडियाचा वापर करू नये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.